आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, आपण पाहताय महाधुरळा. महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. अजूनही आपण जर महाधुरळा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण राजकीय क्षेत्रातल्या घडामोडी आणि ती तंतोतंत देणारं एकमेव चॅनेल आहे महाधुरळा यूट्यूब चॅनेल. गेल्या काही दिवसात कोल्हापूरच्या राजकारणात ज्या घडामोडी घडत आहेत त्यातून एक वेगवेगळे राजकारण जे पुढे येत आहे त्यातलं अतिशय महत्त्वाचं राजकारण म्हणजे मंत्री हसन मुश्रीफ यांचं वाढती ताकद. खरं तर लोकसभा निवडणुकीत या पक्षाला फारसं काही चांगलं काम करता आलं नाही, कारण त्यांनी महायुतीत हा राष्ट्रवादी पक्ष होता, पण इथं शाहू महाराज हे खासदार झाले महाविकास आघाडीचे. ज्या भागात राष्ट्रवादीची ताकद होती त्या भागातसुद्धा फारसं जे काय मताधिक्य होतं ते मिळालं नाही. विधानसभा निवडणुकीत तीच अवस्था झाली. हसन मुश्रीफ हे एकमेव आमदार झाले आणि राजेश पाटील पराभूत झाले. त्यामुळे अख्ख्या जिल्ह्यात एकच जागा मिळाली विधानसभेला. त्यानंतर मात्र राजकीय हालचाली अशा काही घडल्या की त्यामध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांनी अनेक मास्टर स्ट्रोक मारले. गोकुळमध्ये सत्ता आली, त्यांना मंत्रिपद मिळालं. आजरा कारखाना, गडहिंग्लज कारखाना, बिद्री कारखाना अशा अनेक ठिकाणी त्यांना सत्ता आली. जिल्हा बँकेचं अध्यक्षपद कायम राहिलं. या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर आणखीन दोन नवे मास्टर स्ट्रोक मंत्री हसन मुश्रीफ यांनी मारलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मास्टर स्ट्रोक आहे तो म्हणजे राहुल पाटील आणि राजेश पाटील यांचा राष्ट्रवादी प्रवेश. या प्रवेशामुळं दोन महत्त्वाच्या घटना घडल्यात. एक तर करवीर तालुक्यात या राष्ट्रवादी पक्षाची ताकद वाढली, पण दुसरं एक अतिशय महत्त्वाची घटना घडली आहे जी जिल्हा बँकेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. जिल्हा बँकेत जे काय 21 संचालक आहेत त्यामध्ये थेट 11 संचालक हे राष्ट्रवादीचे झाले आहेत. म्हणजे उद्या काही राजकारण फिरलं तर राष्ट्रवादीची थेट सत्ता इथं येऊ शकते, कारण राजेश पाटील आणि श्रुतिका काटकर हे दोघे आता राष्ट्रवादीत आलेले आहेत. यापूर्वीच 9 संचालक या पक्षाचे होते, त्यामध्ये हसन मुश्रीफ आहेत, AY Patil, Santosh Patil, Pratap Mane, Ranjit Patil, Ranveer Gaikwad, Rajesh Patil जे माजी आमदार, सुधीर देसाई असे 9 संचालक होते. आता आणखी 2 संचालकांची भर राजेश पाटील आणि श्रुतिका काटकर यांच्या रूपानं पडल्या आहेत. म्हणजे जिल्हा बँकेत थेट आता राष्ट्रवादीची सत्ता येऊ शकते एवढं प्राबल्य यामध्ये वाढलेलं आहे. हा मुश्रीफ यांचा मोठा मास्टर स्ट्रोकच म्हणावा लागेल, कारण इथं शिवसेनेचे 4 आणि भाजपचा एकमेव सदस्य आहे.
आणखीन एक मास्टर स्ट्रोक, जो दुसरा मास्टर स्ट्रोक त्यांनी मारला आहे तो गोकुळमध्ये. गोकुळमध्ये नावेद मुश्रीफ चेअरमन झाले, महायुतीची सत्ता आली, पण त्यांच्याकडं राष्ट्रवादीचे म्हणून फारसे संचालक इथं नव्हते. पण आता मात्र दोन संचालक आणखी त्यांचे वाढणार आहेत. आता नावेद मुश्रीफ, रणजित पाटील आणि प्राध्यापक किशन चौगले हे राष्ट्रवादी म्हणून संचालक होते. आता मात्र बाळासाहेब खाडे आणि अरुण डोंगळे असे राष्ट्रवादीचे दोन संचालक वाढणार आहेत. त्यामुळं सतेज पाटील यांच्या पाठोपाठ सर्वाधिक संचालक कोणाचे आहेत तर राष्ट्रवादीचे आहेत. त्यामध्ये विनय कोरेंचे दोघ आहेत, प्रकाश आंबेडकरांचे दोन आहेत, चंद्रदीप नरकेंचे दोन आहेत, भाजपचे दोन संचालक आहेत. या सगळ्यामध्ये आता राष्ट्रवादीची ताकद गोकुळमध्ये वाढलेली आहे. एकीकडे जिल्हा बँकेत तर ताकद वाढलेली आहेच, दुसरीकडं गोकुळमध्ये सुद्धा ताकद वाढलेली आहे. येत्या वर्षानंतर जिल्हा बँक आणि गोकुळ या दोन्हीची निवडणूक लागणार आहे आणि या निवडणुकीत हे जे आकडे आहेत, हे जे संख्याबळ आहे ते राष्ट्रवादीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. जे पुन्हा सत्ता जेव्हा येईल तेव्हा राष्ट्रवादीचे संचालक जादा असतील, निवडणुकीतही जादा असतील आणि निवडून येण्याची क्षमताही या सगळ्यांच्यामध्ये आहे. त्यामुळं हसन मुश्रीफ यांनी अतिशय मुत्सुद्दीगिरीनं दोन मोठे मास्टर स्ट्रोक जिल्हा बँक आणि गोकुळ ज्या दोन्ही संस्था कोल्हापूर जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या समजल्या जातात, या नाड्यामध्ये त्यांची ताकद त्यांनी अप्रत्यक्ष वाढवलेली आहे. कोणाच्या लक्षात आला नसेलही, पण जिल्हा बँकेत थेट त्यांची सत्ता आणि गोकुळमध्ये संचालकांची वाढ या दोन्हीमुळं आगामी कोल्हापूरच्या राजकारणात मंत्री मुश्रीफ यांची ताकद निश्चितपणे वाढलेली आहे. म्हणजे जेव्हा निवडणुकीचं जागा वाटप होईल तेव्हा मुश्रीफ यांचंच पारडं आता जड असणार हे नक्की झालेलं आहे. त्यामुळे मास्टर या हसन मुश्रीफ, मंत्री हसन मुश्रीफ यांनी जे काय दोन मास्टर स्ट्रोक मारलेत त्याचा निश्चितपणे कोल्हापूरच्या राजकीय एकूण हालचालीत अतिशय महत्त्वाचा वाटा ठरणार आहे आणि हे कलाटणी देणारे ह्या दोन्ही मास्टर स्ट्रोक आहेत. आत्तापर्यंत त्यांनी 10-12 मास्टर स्ट्रोक मारलेले आहेतच, पण नव्या राजकारणात येत्या येत्या काही म्हणजे गेलेल्या काही दिवसात त्यांनी जी काही खेळी केली त्यामुळं मात्र हे नवे दोन मास्टर स्ट्रोक मंत्री हसन मुश्रीफ यांची कोल्हापूर जिल्ह्यातील ताकद निश्चितपणे वाढणार आहे. पाहूया अजूनही अशा काही हालचाली होत राहतील. आपल्याला अशाच हालचाली हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
परवाच कैलासवासी PN Patil यांचा कार्यकर्त्यांचा पूर्ण गट माझे मित्र राहुल पाटील आणि राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रवेश केल्यामुळं आम्हाला 100 हत्तीचं बळ आलेलं आहे. त्याशिवाय अरुण डोंगळे हे दूध संघाचे ज्येष्ठ संचालक हेही पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. मला वाटतं एकंदरीतच येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये याचा फार मोठा उपयोग आम्हाला होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्या निवडणुकीमध्ये एक नंबरवर राहण्याचा प्रयत्न करेल असा मला विश्वास आहे.
जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीत याचा काय फायदा होईल?
या सगळ्याच निवडणुकीमध्ये फार मोठा फायदा होईल, कारण करवीर तालुक्यामध्ये फार शक्ती आमची कमी होती, राधानगरी तालुक्यामध्ये आणि शक्ती वाढलेली आहे. त्यामुळे ते जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी एक नंबरवर येईल असा माझा विश्वास आहे.
AY पाटलांचा अधिकृत प्रवेश होणार आहे का?
ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार जाहीर करतील.